आई, गणपती बाप्पासाठी बुंदीचा प्रसाद बनवून ग.
हो बाळा, ऐकलं का मंडळी? माझा मुलगा म्हणत आहे की गणपती बाप्पासाठी बुंदीचा प्रसाद बनव. आता वेळेवर आता बुंदी कशी बनवायची बरं? चला तर मग आपण प्रयत्न करूया आज बुंदीचा प्रसाद बनवण्याची. पण तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. राम राम मंडळी, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Aai Majhi ladaachi या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण इथे बनवणार आहोत बुंदी. बुंदी बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. ते आधी स्वच्छ चाळून घेतलं आणि त्यामध्ये थोडं थोडं असं पाणी टाकायचं आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अगदी या प्रकारे. त्यामध्ये एकही गुठळी राहिली नाही पाहिजे. पाणी एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं टाकायचं. आपण कुठलाही तामझाम न करता घरच्या घरी बुंदी करत आहोत प्रसादासाठी तयार. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघाल बरं. बघा, या प्रकारे कन्सिस्टन्सी असावी. त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे मी वरून बेसन वगैरे टाकलेलं नाही आहे, ते ताटात उरलेलं थोडंसं राहिलेलं बेसन होतं ते मी ओतलेलं आहे. अगदी या प्रकारे बेसन मिक्स करून घ्यायचं आणि आता आपण बुंदी पाडून घेणार आहोत. बुंदी पाडण्यासाठी मी अगदी रोजच्या वापरातला झारा घेतलेला आहे, अगदी असा तुमच्याकडेही असेल. आणि या प्रकारे चमच्याने त्यावर बेसन टाकलेलं आहे आणि या प्रकारे बुंदी पाडून घ्यायची. बुंदी पाडताना झारा सतत असा हलवत राहायचा, म्हणजे तो सगळीकडे पडेल आणि आपली बुंदी गोल गरगरीत अशी होईल. तसं तर बुंदी पाडण्यासाठी वेगळा झारा मिळतो, पण आपल्याला खूप मोठ्या अमाऊंटमध्ये करायचं नाही आहे, थोडासाच करायचं होतं, म्हणून मी घरच्या घरी जे रोजच्या वापरातले भांडे आहेत त्यामध्येच मी करत आहे. बघा, अगदी गोल गोल अशी बुंदी तयार झालेली आहे आपली. आता आपण राहिलेली बुंदी पाडून घेऊया.
आता आपली सर्व बुंदी झालेली आहे पाडून. आता आपण पाक बनवून घेऊया. तर पाक बनवण्यासाठी जेवढा वाटी बेसन घेतलं होतं तेवढेच एक वाटी इथे साखर घेतलेली आहे. आणि आता आपण पाक बनवूया. साखर बनवण्यासाठी आता मी ती साखर व्यवस्थित पातेल्यामध्ये पसरून घेतलेली आहे आणि साखर बुडेल एवढंच त्यामध्ये पाणी घालायचं आहे. बघा आपली बुंदी किती छान पडलेली आहे. आपण साध्या झाऱ्याने पाडली तरी पण, जर बारीक झारा असला तर एक नंबर. इकडे आपला पाकही झालेला आहे तयार. त्यामध्ये मी विलायची पावडर घातलेली आहे. त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता आपण आपल्या बुंदीमध्ये हा पाक टाकून घ्यायचा. 10 मिनिट मस्त त्याला मुरू द्यायचं. आपली बुंदी मस्त रसरशीत अशी तयार झाली बरं का. आणि आता तुम्ही घ्या खाऊन. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.